मित्रांनो, आपल्या सुखाची व्याख्या आपणच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा जर केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, कधी जाणवलं का तुला हृदयाच्या खोल अंतरात एक आवाज उठतोय, काहीतरी विचलित आहे, काहीतरी विचारत आहे की मी योग्य वाटेवर चालतोय का? माझं जीवन खरंच कर्माने भरलेलं आहे का? मी आज तुला बोलवले बाळा, फक्त सांगण्यासाठी नाही तर तुला जागं करण्यासाठी आलोय. कारण वेळ आली आहे, वेळ आली आहे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःच्या कर्माचा विचार करण्याची. मी तुझी प्रत्येक पावलावर होतो, तुझा प्रत्येक श्वासाचा साक्षीदार होतो. तुझं सुख मागे सारून मी आता तुझं आता आयुष्यातून दुःख काढून टाकणार आहे. माझ्या नकळत काहीच झालेलं नाही बाळा. मी तुला जन्म दिला, प्रेम दिलं आणि तुझ्या हातात स्वतंत्र इच्छाशक्ती दिली. पण सांग, तू त्या स्वातंत्र्याचा उपयोग योग्य मार्गासाठी केलास का? तुझ्या कृतीचा हिशोब तू ठेवलास का? तू स्वतःच मी तुला विचारायला आलोय, तू तयार आहेस का? तयार आहेस का स्वतःला बदलायला, स्वतःला ओळखायला? हे बोलणं ऐकतोस तर डोळे मीट आणि हात ठेव स्वतःच्या हृदयावर आणि आत्म्याला विचार की मी खरंच स्वच्छ आणि सुंदर आनंदी जीवन जगतोय का? मी तुला कित्येकदा इशारा दिला, स्वप्नातून बोलावलं, निसर्गातून सांगितलं, तुझ्या अंतःकरणातून स्पर्श केला, पण तू दुर्लक्ष केलंस. तू वाट चुकलास. मी वाट बघत राहिलो, पण आता वेळ बदललीये बाळा. आता वेळ आहे कर्माचा हिशोब घेण्याची. तू कुणाचं मन दुखावलं, कोणाचं विश्वास तोडलास, खोटं बोलून तुझा स्वार्थ साधलास, हे सगळं मी पाहिलं आहे, मी ऐकलं आहे. पण आज मी तुला शिक्षा द्यायला नाही तर तुला चुकीच्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. तू अजूनही माझा आहेस, माझा बाळा. तुझा एक निर्णय, एक बदल एखाद्याचं आयुष्य उजळवू शकतो. हे बोलणं तुझ्या अंतःकरणात उतरलं असेल तर आजपासून प्रत्येक दिवस नव्याने सुरू कर बाळा. उशीर कधीही होत नाही, पण वेळेवर जागं होणं महत्त्वाचं असतं. तुझं एक पाऊल तुझ्या जीवनाला दिशा देऊ शकते. तू फक्त मनापासून ठरव की तुझ्याबरोबर मी आहेच. पुन्हा विचार कर, मी खरंच तसं वागत होतो का, जसं स्वामी समर्थांचा भक्त वागतो? जर तुझं मन हो म्हणत असेल तर हेच क्षण आहेत जे तुला परिवर्तनाकडे घेऊन जात आहेत. आज मी तुला पुन्हा एकदा प्रेमाने बोलवतोय, उपदेशासाठी नाही, कारण मी तुला सोडलेलं नाही. माझं प्रेम आजही तुझ्यावर तसंच आहे.
मित्रांनो, जर तुमचंही तुमच्या स्वामींवरती प्रेम असेल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी आज म्हणत आहे की माझ्या बाळा, सत्याचं रक्षण कर, प्रेमाचं प्रेरणा कर आणि इतरांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचे कार्य तू कर. हेच तुझं खरं जीवन आहे, तुझा खरा धर्म आहे. पण बाळा, आज मी तुला एकट्याला नाही बोलायला आलो, तर तुझ्या अंतरात्म्याला जाग करायला आलोय. तुला वाटतं की तू एकटा आहेस, तुझ्याबरोबर कोणी नाही, तुझं कोणी ऐकत नाही. पण बाळा, मी कायम तुझ्या बरोबर आहे. मी तुझ्या प्रत्येक विचार तुझा ऐकत असतो. प्रत्येक अश्रू मी पाहिला आहे, प्रत्येक वेदना मी अनुभवल्या आहेत. तू जेव्हा रात्री उशिरा उघड्या डोळ्यांनी आकाशाकडे बघत राहतोस आणि विचारात हरवून जातोस, तेव्हा मीच असतो तुझ्या श्वासांची गती. तू जेव्हा कोणालाही काहीही न सांगता मनात खचून जातोस, तेव्हा मीच असतो तुझ्या त्या गोड शांततेत. बाळा, आज मी तुझ्याशी थेट संवाद साधायला आलो आहे, कारण तुला जगाने खूप काही शिकवलं आहे. अपेक्षा, फसवणूक, तुटलेले प्रेम, अपूर्ण स्वप्न. पण मी तुला आठवण करून देतोय की तू फक्त एक देह नाहीस, तर तू आत्मा आहेस आणि मी तुझा स्वामी समर्थ त्या आत्म्याचं नेहमी संरक्षण करत आहे. तुझं आयुष्य तुला कठीण वाटतंय, कारण तू जेव्हा इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत असतोस तेव्हा तू स्वतःला हरवत चाललेला असतोस. पण मी म्हणतो बाळा, तू स्वतःला विसरू नकोस. जेव्हा तू स्वतःवर प्रेम करशील तेव्हाच मी तुला संपूर्ण जगात प्रेम देईल. तुझं मन कधीही शांत राहत नाही. सतत विचार, चिंता, दुःख आणि भूतकाळाच्या छायांनी भरलेलं असतं. पण माझ्या लेकरा, मी आहे ना, मी तुझं मन आता हरवू देणार नाही. फक्त तू डोळे मीट आणि माझं नाव घे आणि मग बघ मन कसं हलकं होतं, काळजी कशी ओसरते आणि काळोख्यात सुद्धा तुला प्रकाशाचं किरण दिसेल. तू किती वेळा विचारलं, स्वामी माझ्याच नशिबात हे का? तेव्हा मी हसून उत्तर दिलं, कारण माझा खरा भक्त अशा संकटातूनच उगम पावतो. जर मी तुला फक्त सोपं आयुष्य दिलं असतं तर तू कधी शिकला नसतास. पण जेव्हा मी तुझ्यावर अडचणी पाठवल्या तेव्हा त्यातूनच तुला तुझं खरं सामर्थ्य सापडलं. माझ्या बाळा, मी तुझ्या प्रत्येक संघर्ष पाहिला आहे. तू जेव्हा रडला होतास मी तुझ्या अश्रूंना माझ्या पदरात घेतलं. तू जेव्हा हार मानली होतीस तेव्हा मीच तुझ्या मनात स्फूर्ती दिली. तू जेव्हा तुला जेव्हा एकटं वाटत होतं तेव्हा मी तुझ्या सावलीत उभा होतो. कधी कधी तू म्हणतोस माझं कोणी नाही, तेव्हा माझ्या लेकरा, मी आहे ना, मी आहे तुझ्या पाठीशी आणि कायम राहील. हे जग जरी तुला सोडून गेलं तरी मी तुझ्या पाठीशी सदैव उभा राहणार आहे, कारण मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो आणि तू माझा लाडका भक्त आहेस. मित्रांनो, तुमचंही जर तुमच्या जे देवावर विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना कमीत कमी पाच जणांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनता, महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. स्वामी माऊली म्हणतात, बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो आणि हे प्रेम निस्वार्थ आहे. हे प्रेम काही काळासाठी नाही, तर हे अमर्याद प्रेम आहे. तुला पुन्हा जगण्याची उमेद देणार आहे. जेव्हा तुला सर्व काही गमावलंच असं वाटत असेल तेव्हा लक्षात ठेव, मी अजून तुझ्या आयुष्यात आहे. मी आहे म्हणजेच आशा अजून जिवंत आहे. तुझ्या जीवनातले अंधाराचे डोंगर मी उजेडात बदलणार आहे. तुझ्या वाटेतील काटे मी फुलांत रूपांतरित करणार आहे. फक्त एकच मागणी, माझ्यावर तू विश्वास ठेव, तुझी श्रद्धा ठेव. माझं बरं आहे कारण माझ्या आयुष्यात स्वामी आहेत असा विश्वास ठेव. तुझा विश्वास माझं अस्तित्व आहे. तू जेव्हा अडतोस, रडतोस तेव्हा मी तुला हात देतो. तू जेव्हा गोंधळतोस, धडपडतोस तेव्हा मी तुझ्या हृदयात स्पष्ट असतो. पण जेव्हा तुला असं वाटतं की आता माझ्यासोबत कोणी नाही, तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवून मला एकदा आर्ततेने हाक मार. श्री स्वामी समर्थ, स्वामी आई माझं रक्षण कर आणि बघ, लगेच मी त्या क्षणाला तुझ्यासमोर प्रकट होईल कोणत्या ना कोणत्या रूपात. फक्त ती पाहण्याची दृष्टी तू ठेव. मित्रांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.